पंतप्रधानांची सभा होते आहे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदय येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे लोकांची किमान लोकन तरी आल पाहिजे अशा प्रकार की अपेक्षा है निश्चितपण नागपुर जिन् भंडारा जिंकी आज हो रहा है लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते लोग उनको सुनना चाहते कम से कम उनके एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसा ही जनसागर यहां यहाँ पर भी देखने को मिलेगा तो मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नाना भाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे काय करणार आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे काय नाही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पता तरी आल पाजे अशा प्रकार आ, अपेक्षा अच्छा, पूर्ण किस तरह कसा जी, जी की अपेक्षा है तमाम निश्चितपण नागपुर जिंदा भंडारा जिहत की आज सभी पूर्ण हो रहा है लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते लोग उनको सुनना चाहते हैं कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसा ही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा मैं तो वाटत नहीं कि नाना भाव अस का मनते आ, मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित आ, तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे काय चालू आहे आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे काय नाही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपुर जिल्ल्याल भंडारा ती अपेक्षा आज पूर्ण होना रहे। किस तरह है मोदी जी की किस तरह पुरे की की लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं लोग उनको सुनना चाहते हैं कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसा ही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा असं वाटत असं काही म्हणतील मी स्वतः नाना भाऊंची विचारपूस मी त्यांना फोन केला कारण ठीक है आम्मी पक्षात असू पण शेवटी आम्ही एक काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि आ... मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहेत मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे काय करणार आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे काय नाही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे इस तरह का से इफेक्ट डालेंगे मोदी जी की सभा है किस तरह आशा पूरे विदार्थ के क्षेत्रों पर देखिए लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं लोग उनको सुनना चाहते हैं कम से कम उनके एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसा वैसाही जनसागर भी भी देखने को मिलेगा नाना। मला असं वाटत नाही की भाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नाना भाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं सा की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांचा ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे का काय सांगा आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची आज विदर्भात दुसरी सभा होते आहे काय नाही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहां पर भी देखने को मिलेगा नाना। नाना मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा हो आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहां पर भी देखने को मिलेगा मला असं वाटत नाही की भाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा हो आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे काय आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची विदर्भात दुसरी सभा होते आहे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहां पर भी देखने को मिलेगा नाना। मला असं वाटत नाही की भाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या वेग पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो तर अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची विदर्भात दुसरी सभा होते आहे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते लोग उनको सुनना चाहते कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार लोगों के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा नाना। नाना दे मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा हो आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहां पर भी देखने को मिलेगा मला असं वाटत नाही की भाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहां पर भी देखने को मिलेगा नाना, नाना मला असं वाटत नाही की नाना भाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या वेग पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू पंतप्रधानांची अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदी येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पाहता तरी आलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यामुळे निश्चितपणे नागपूर जिल्ह्यातल्या आणि भंडारा जिल्ह्यातल्या लोकांची ती अपेक्षा आजच्या सभेने पूर्ण होणार आहे लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते हैं, लोग उनको सुनना चाहते हैं, कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार लोगों के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सब ने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसाही जनसागर यहां पर भी देखने को मिलेगा नाना। नाना मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा हो आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे का काय सांग आता तुम्हाला लवकरच कुठे